रोजंदारीने तिथे जायला लागली. जिच्याकडे माणसं काम करतायत ती कामाला जायला लागली. तिच्या हाताला घट्टे पडले आणि कोणीतरी बहिणाबाईचा हात हातात घेतला. का माय, तुझ्या हातात तर घट्टे पडले. तेव्हा बहिणाबाई म्हणली, ज्याच्या हाताले घट्टे त्याले देव भेटे. कष्टाविषयीचं अपरंपार प्रेम. मध्येच प्लेगची साथ आली तर बहिणाबाई ते सगळे गावाच्या बाहेर. बहिणाबाईने कुठले गंडे धोरे उपाय केले नाहीत. क्वारंटीन हा शब्द पण तिच्या कवितेत. क्वारंटीन, आता ते क्वारंटीन होणं म्हणजे ते करोनाच्या काळात आपल्याला कळलं की काय प्रकरण असतं हे. मुलाचे औषध उपचार केले. मोठ्या मुलाला प्लेग झालेला, त्याला बाहेर काढलं, पण त्याचा एक हात आणि पाय आणि डोळा थोडा अधू झाला. ते बरं झालं, परत आले आणि अचानक नथुजी चौधरी गेले. वयाच्या 30व्या वर्षी बहिणाबाईला वैधव्य आलं. घरातला कर्ता माणूस गेलेला आहे, कर्ज आहे, पाठिंबा म्हणावा असा कुणीही नाही. आणि बहिणाबाई या प्रसंगावर जे लिहिते ना, गलबलून जावं असं आहे. आता माले माह्या जीव.
अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले.
आसू सरले सरले, माया मलेच इसावा, आस आसवा बिगर रडू नको माया जीवा.
सांग सांग धरती माता, अशी कशी जादू झाली, झाड गेलं निघिसनी, मागे सावली उरली.
देव गेले देवा घरी, आठी ठेईसनी ठेवा, डोळ्यापुढे दोन लाल, रडू नको माया जीवा.
रडू नको माया जीवा, तुले रड्याची रे सव, रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव.
कुकू पुसल पुसल, आता उरल गोंदन, तेच देईन देईन नशिबाले आवतन.
जरी फुटल्या बांगड्या मनगटी तर तूत,
वा वा.
तुटे मंगय सुतर, उरे गयाची शपथ.
नका
नका नका या बाया, नका करू माई कीव, झालं माय समाधान, आता माया माले जीव. झालं माय समाधान, आता माया माले जीव.